वर्ग, जात, धर्म, पंथ यांना दूर सारून समाजातील सर्व सर्वोत्कृष्ट माणसांना आपल्याभोवती गोळा करत समाजाच्या आशा आकांक्षांचे अगदी उत्कृष्ट स्वरूपात प्रतिनिधित्व करणाऱ्या भूतो न भविष्यती अशा युगपुरुषाची जयंती. साडेतीनशे वर्ष होऊन गेली, पण आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचार आणि विचारांचं वलय प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य गाजवतंय. आज देखील छत्रपती शिवाजी महाराज आठवतात ते त्यांचा पराक्रम, आठवते त्यांची राज्यकारभाराची पद्धत, आठवते ती त्यांची न्याय निवाड्याची निष्पक्ष भूमिका, आठवतात ते त्यांनी घालून दिलेले संस्कार. आज देखील छत्रपती शिवराय म्हटलं की एक ऊर्जा निर्माण होते, एक स्फूर्ती मनामध्ये जागृत होते. ज्या छत्रपती शिवरायांनी रयतेच्या मनामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी क्रांतीची मशाल पेटवली, त्या शिवरायांना पाहिलं की मनात तीच रग निर्माण होते. कोणत्याही परिस्थितीत आपण त्या महाराजांच्या सारखं निडरपणे झुंजलं पाहिजे. अशा या शूरवीर, राष्ट्रवीर, महापराक्रमी, महानायक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा. G T P L S P N डिजिटलची special offer, Marathi prime pack दोनशे पन्नास रुपयांऐवजी आता फक्त दोनशे पंचवीस रुपयात. यामध्ये Star Plus, Sony television, Colors, History, Discovery, Star Sports First सोबतच सर्व मराठी चॅनेल्सचा आनंद घ्या. मराठी पॉवर प्लस पॅक तीनशे पंच्याहत्तर रुपयांऐवजी आता फक्त दोनशे पंच्याऐंशी रुपयात. यामध्ये आपणाला जवळपास सर्वच चॅनेल्सचा आनंद घेता येईल. अधिक माहितीसाठी संपर्क G T P L S P N digital network private limited, phone शून्य दोनशे एकतीस दोन पासष्ट पस्तीस बेचाळीस. kolhapur या शहराची ओळखच सर्वदूर पौराणिक व ऐतिहासिक शहर अशी आहे. या ठिकाणी घडलेल्या घटना, गोष्टी, चळवळी याचा अनोखा इतिहास आहे. पुरोगामित्वाचा वसा आणि वारसा जोपासणारं kolhapur, इतिहासावर नितांत प्रेम करणारं kolhapur. छत्रपती शिवरायांचे काही पुतळे आज देखील दिमाखात उभे आहेत, पण ते असेच उभे नाहीत, तर याच पुतळ्यांच्या उभारणीमागं वेगवेगळा क्रांतिकारी असा इतिहास देखील आहे. आज शिवजयंतीच्या निमित्तानं तोच क्रांतिकारी इतिहास एस चॅनेलच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील ऐतिहासिक ठेवा जतन करणारा एक सुंदर ठिकाण म्हणून ओळख असलेली जागा म्हणजे टाउन हॉल म्युझियम परिसर.
याच परिसरात कोल्हापुरात असणाऱ्या शिवछत्रपतींच्या काही पुतळ्यांपैकी संगमरवरी दगडामध्ये बनवला गेलेला शिवरायांचा सुंदर असा पुतळा उभारलाय. आजूबाजूला सुंदर शांत असा टाउन हॉल बागेचा परिसर, मागच्या बाजूला दुर्मिळ अशा वास्तू जोपासणारा टाउन हॉलचं म्युझियम आणि त्याच्यासमोर या सर्वांची शोभा वाढवणारी वास्तू म्हणजे छत्रपती शिवरायांचा हा संगमरवरी पुतळा. राजर्षी शाहू महाराज पुत्र राजाराम महाराज यांनी उभारलेलं हे स्मारक हा शिवाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा पाहून मन प्रसन्न होऊन जातं.
याचं वेगळंपण म्हणजे हा संगमरवरी दगडामध्ये बनवलेला पुतळा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे सुपुत्र राजाराम महाराज यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा पुतळा बनवून त्याचं इथं स्मारक स्थापन केले. सहा मे एकोणीसशे सत्तावीस रोजी याची स्थापना इथं झालेली आहे.
पंच्याहत्तर वर्ष झाली कोल्हापूरकरांना अखंड ऊर्जा व प्रेरणा देणारा स्वातंत्र्य लढ्याचा अभिमान छत्रपती शिवरायांचा पुतळा. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे तमाम कोल्हापूरवासियांचं अखंड स्फूर्तिस्थान व ऊर्जास्रोत म्हणावं लागेल. अनेक घटना, अनेक घडामोडी, आंदोलनं, चळवळी याचा साक्षीदार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि या चौकामध्ये उभा असलेला छत्रपती शिवरायांचा हा पुतळा जणू कोल्हापुरातल्या प्रत्येकाला एक अखंड ऊर्जा व प्रेरणा देत उभा असलेला हा पुतळा आहे. सध्याच्या या पुतळ्याच्या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठावीस साली ब्रिटिश राजवटीमध्ये गव्हर्नर लॉर्ड विल्सनचा पुतळा बसवण्यात आला होता. हा पुतळा क्रांतिकारकांच्या नजरेत खुपत होता, पण ब्रिटिश राजवट असल्यामुळं काहीच करता येत नव्हतं. एकोणीसशे बेचाळीस साली देशभर महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली चले जाव चळवळ सुरू झाली. कोल्हापूर संस्थान असूनही इथं या चळवळीनं जोर धरला. प्रति सरकारमधील नेते व कार्यकर्त्यांचा वावर कोल्हापुरात होता, त्यामुळे क्रांतिकारकांनी विल्सनचा पुतळा विद्रूप करण्याचा निर्णय घेतला. त्याची जबाबदारी भागीरथीबाई तांबट आणि जयादेवी हजारे यांनी उचलली. दहा ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीसला भर दुपारी डांबराची लोटकी त्यांनी विल्सनच्या पुतळ्यावर फेकून तो पुतळा विद्रूप केला. पुतळा विद्रूप करून ब्रिटिश सत्तेविरोधातला असंतोषच जणू या दोन रणरागिणींनी व्यक्त केला होता. या दोघींना पोलिसांनी पकडून त्यांच्यावर खटला भरला. त्यांना सोळा महिने सक्त मजुरीची शिक्षाही झाली. त्यावेळी भागीरथीबाई तांबट या गरोदर होत्या. त्या बिंदू चौक कारागृहात शिक्षा भोगत असताना प्रसूत झाल्या. लोक पुतळ्याकडे पाहून हसू लागल्यावर तो झाकून ठेवला.
पण स्वातंत्र्य सैनिकांना तो पुतळा तिथून हटवायचा होता. त्यानंतर माजी खासदार शंकरराव माने यांच्या नेतृत्वाखाली पुतळा पुन्हा फोडण्याचं नियोजन झालं.
तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी माजी आमदार काका देसाई, शंकरराव माने आणि शामराव लहुजी पाटील यांनी इथं स्वच्छता करायचं असं भासवून ते या चौकात आले आणि मग शिडी लावून शामराव लहू माने वरती चढले आणि त्यांनी हातातल्या हातोड्यानं त्या विल्सनच्या पुतळ्याच्या तोंडावर असेल, चेहऱ्यावर, अंगा खांद्यावर सगळीकडे हाताच्या हातोड्याने घणाघात केले आणि त्याचा चेहरा पूर्णपणे विद्रूप करून तो पुतळा पूर्णपणे तोडफोड केला. इतका तोडफोड झालेला पुतळा इथं ठेवायचा म्हणजे ब्रिटिश सरकारला नामुष्की असल्यागतच होतं. त्यामुळे त्यांनी तो पुतळा इथून हटवला व एक क्रांतिकारक इथून पलायन करून गेले. ते काही दिवस भूमिगत राहिले. लॉर्ड विल्सनचा विद्रूप झालेला पुतळा इथून हटवल्यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याची कल्पना चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी मांडली आणि त्या अनुषंगानं त्यांनी तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीसला पुतळा उभा करणार अशी घोषणा पण केली. तर घोषणा केली आणि त्यांनी कोल्हापूरचे कला महर्षी बाबूराव पेंटर यांना लवकरात लवकर हा पुतळा तयार करायची विनंती केली. त्या अनुषंगानं बाबूराव पेंटर आणि त्यांचा मुलगा रवींद्र मेस्त्री यांनी अठरा दिवसामध्ये शस्त्रसज्ज असा छत्रपती शिवरायांचा हा पुतळा तयार केलेला.
म्यानातून तलवार काढून युद्धासाठी सज्ज असलेला, तलवार उचलून उंचावणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारण्यासाठी पेंटर यांना त्यांचा मुलगा रवींद्र मेस्त्री यांची देखील खूप मोलाची मदत झाली. पुतळा तेरा मे रोजी बसवण्यात येणार असल्याची घोषणा झाल्यानं नागरिकांनी चौकात मोठी गर्दी केली होती. पण पुतळा जागेवर नसल्यानं नागरिकांचा धीर सुटू लागला. तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता पंतप्रधान माधवराव बागवे यांच्या हस्ते हा सोहळा झाला. यावेळी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष व्ही टी पाटील सर, कला महर्षी बाबूराव पेंटर, चित्रतपस्वी भालजी पेंढारकर, श्रीमंत बाबाराजे खर्डेकर, माधवराव बागल, जे पी नाईक आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते. स्मारकाचे उद्घाटन होताच उपस्थित हजारो लोकांनी फुलांची उधळण करीत छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत पेढे व मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला. हजारो कोल्हापूरवासियांच्या नागरिकांच्या उपस्थितीत तो छत्रपती शिवरायांचा पुतळा मोठ्या दिमाखात त्या चबुतऱ्यावर उभा करण्यात आला.
तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी प्रतिष्ठापित केलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज या गोष्टीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. कोल्हापूरच्या राजकीय आणि सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांना तसेच तमाम कोल्हापूरकरांना गेली पंच्याहत्तर वर्ष झाली एक वेगळीच ऊर्जा देणारा छत्रपती शिवरायांचा हा पुतळा जणू काही स्वातंत्र्य लढ्याचा अभिमानच. हा पुतळा कोल्हापूरच्या मध्यभागी असलेल्या चौकात उभा करण्यासाठी प्रयत्न करणारे तसेच विल्सनचा पुतळा इथून हटवण्यासाठी आंदोलन करणारे, या पुतळ्याच्या उभारणीत योगदान देणारे तमाम नागरिक व आंदोलनकर्ते यांच्या कठोर धैर्याला, धाडसाला व परिश्रमाला मनापासून वंदन. G T P L broadband high speed broadband, unlimited internet plan, unlimited साठ एम बी पी एस फक्त चारशे सतरा रुपये पर मंथ, अनलिमिटेड ऐंशी एम बी पी एस फक्त चारशे अडतीस रुपये पर मंथ, शंभर एम बी पी एस फक्त चारशे पंच्याण्णव रुपयात पर मंथ. संपर्क पाचशे एकोणीस गाळा नंबर चौदा ते बावीस A E ward, second floor, Mahalakshmi chambers, C B S Kolhapur. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोल्हापुरातील अनेक क्रांतिकारकांनी सुद्धा योगदान दिलं होतं. त्यापैकीच एक असलेले क्रांतिकारक म्हणजे हुतात्मा निवृत्ती आढळतात. त्यांच्याच नावाने असलेल्या निवृत्ती चौकामध्ये छत्रपती शिवरायांचा अर्धपुतळा प्रतिष्ठापित करण्यात आला. या पुतळ्याचा इतिहास देखील अनोखा असाच आहे. देशातला हा एकमेव पुतळा आहे जो स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उद्घाटन करून अनावरण करण्यात आला. कला महर्षी बाबूराव पेंटर त्यांनीच या पुतळ्याचं देखील काम पूर्ण केलं. कोल्हापुरातील नावलौकिक असलेल्या छत्रपती शिवाजी पेठेच्या भागात छत्रपती शिवरायांचा हा सुंदर असा पुतळा जणू साक्ष देतोय की या भारतीय स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणाच छत्रपती शिवरायांच्यापासून सुरू होते.
kolhapur शहरातील विद्येचं माहेरघर म्हणून ओळखले जाणारे शिवाजी विद्यापीठ हे सर्वश्रुतच आहे. याच विद्यापीठाच्या सुरुवातीलाच छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ असा भव्य आणि सुंदर पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. ज्या छत्रपती शिवरायांच्या नावावरून विद्यापीठ सुरू झालं त्याच विद्यापीठात शिवछत्रपतींचा पुतळा नव्हता आणि तो पुतळा या ठिकाणी बसवला जावा अशी कल्पना पुढे आली.
ज्या शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून आहे त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील एक पुतळा असावा अशी कल्पना सर्वप्रथम श्री विद्यापीठाचे कुलगुरू श्री आप्पासाहेब पवार यांच्या मनामध्ये आली आणि त्या अनुषंगानं एकोणीसशे सत्तर साली त्यांनी या पुतळ्यासंदर्भातील डिटेल्स आणि कोटेशन मागवण्याकरता वर्तमानपत्रात जाहिरात दिली. त्यानंतर बऱ्याच लोकांचे कोटेशन्स आणि मॉडेल्स आले. त्यापैकी पुण्याचे प्रसिद्ध शिल्पकार बी आर खेडेकर यांचं मॉडेल सर्वानुमते सगळ्यांना पसंत पडलं आणि त्यांना हे काम करण्याची संमती देण्यात आली. एकोणीसशे एकाहत्तरला सुरू झालेलं हे काम जवळपास तीन ते साडेतीन वर्षात अठरा फूट सहा इंच उंची आणि आठ टनाचा हा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तयार झाला आणि एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला याचं लोकार्पण करण्यात आलं.
महत्त्वाचं म्हणजे इतका भव्य आणि सुंदर असा पुतळा लोकवर्गणीच्या माध्यमातून उभा केला गेला ही विशेष बाब म्हणावी लागेल. विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींना आपल्या इतिहासाचं स्मरण करून देत, प्रेरणा देत उभा आहे हा शिवछत्रपतींचा पुतळा. आणि शेवटी आपण पाहूया kolhapur शहरात नव्यानं उभारलेला पण एक अनोखा असा छत्रपती शिवरायांचा पुतळा. आजपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासनावर बैठक असलेले, घोड्यावर स्वार असलेले, हातात तलवार घेऊन उभे असलेले किंवा अर्धपुतळा स्वरूपातील अशा प्रकारचे अनेक पुतळे पाहिले असतील. पण संपूर्ण भारतात किंवा जगामध्ये ज्या प्रकारचा पुतळा महाराजांचा पाहायलाच मिळत नाही तो बहुशस्त्रधारी शिवछत्रपतींचा पुतळा कोल्हापुरातील कसबा बावडा या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी प्रतिष्ठापित करून उद्घाटन करण्यात आलं. शिवछत्रपतींच्या उपलब्ध चित्रांचा अभ्यास करून हा पुतळा तयार करण्यात आला. कोल्हापूरचे सुप्रसिद्ध शिल्पकार सतीश घारगे यांनी हा पुतळा बनवला. महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण पुतळा आणि परिसराच्या सुशोभीकरणाच्या खर्चाची जबाबदारी डी वाय पाटील समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, आमदार Satej Patil, माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी उचलली.
कोल्हापूरच्या शिल्पवैभवात भर घालणारा अतिशय सुंदर व भारतातील पहिला असा हा बहुशस्त्रधारी पुतळा कोल्हापुरातच पहिल्यांदा घडवला गेला व प्रतिष्ठापित करण्यात आला. ही सुद्धा एक उल्लेखनीय व दखल घेण्याजोगीच बाब म्हणावी लागेल.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बहुशस्त्रधारी पुतळा करताना म्हणजे काही ज्या म्हणजे आपण त्या बाराफुटी पुतळ्यामध्ये ज्या गोष्टी वापरलेत, म्हणजे सर्वप्रथम मी महाराजांच्या चेहऱ्यावरती येतो. महाराजांचा चेहरा करताना ते महाराजांची जी कल्ली आहेत तर ते लघुचित्र शैलीमधली जे उपलब्ध चित्र आहेत त्याप्रमाणे आपण ते केलं आहे. किंवा दाढीची ठेवण असेल, मिशीची ठेवण असेल, परत कपाळावरचा जो गंध असेल, हा हे साधारण आपण रेफरन्स घेऊनच ते केलेले आहेत. परत महाराजांचा जो मंदिर आहे त्याची बांधणी असेल, आता जनरली आपण त्याच्यावरती बऱ्याच वेळेला आपण मंदिर हा डेकोरेटिव्ह करतोय, म्हणजे त्याच्यावरती वेलीचं डिझाईन वगैरे, पण ह्याच्यामध्ये आम्ही ते थोडं टाळलं आहे. कारण की जे ओरिजिनल चित्र आहे त्यात कुठल्याही मंदिरावरती साधारण डिझाईन असं दिसत नाही, म्हणजे वेलीचं वगैरे काय, तर त्याच्या त्याचा तुरा असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्या मिनिएचर पेंटिंगप्रमाणे घेतलेत. त्याच्यामध्ये महाराजांचा अंगरखा आहे, अंगरखावरतील जी डिझाईन आहे किंवा त्याच्यावरती जे कळीचं एक डिझाईन आहे जे ते आम्ही बऱ्याच ठिकाणी ते रिपीट रिपीट तुम्हाला त्या मूर्तीमध्ये दिसेल. त्यामध्ये परत महाराजांची कट्यार आहे ती सुद्धा एक मराठी पद्धतीची कट्यार आहे, जे आपण उपलब्ध कट्यारींचा रेफरन्स घेऊनच आपण ती बनवलेली आहे. तर महाराजांच्या अनेक ह्याच्यामध्ये महाराजांच्या कंबरेचा जो कंबरपट्टा आहे त्याच्यामध्ये बरेचसे असे डायमंड जडवलेले आहेत, म्हणजे आणि बऱ्याच चित्रामध्ये तो कंबरपट्टा दिसतो. तर ते कंबरपट्टा आपण त्या मिनिएचर पेंटिंगच्या ह्याच्या अनुषंगानेच त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. परत त्याच्यानंतर महाराजांचं जे मोजडी आहे तर मोजडीचं एक वैशिष्ट्य असं आहे की जनरली पुतळ्यामध्ये एक राजस्थानी पद्धतीची मोजडी दाखवली जाते, जे जेणेकरून पायाचे टाच पाठीमागचे मुजते त्या मोजडीमध्ये. तर आपल्या ह्याच्यामध्ये साधारण कोल्हापूर चप्पल जसं असतं त्याच्या पाठीमागचं जे टाच असतात त्या पद्धतीनं त्या मोजडीचं रचना असते, म्हणजे महाराजांच्या आणि बऱ्याचशा चित्रामध्ये ते उपलब्ध आहे. आणि त्याच्यावर आम्ही एक डिझाईन टाकली आणि साधारण ते मूर्ती जराशी ठळक दिसेल अशा पद्धतीनं पूर्ण साधारण पेहराव आहे. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याचशा चित्रामध्ये डाव्या हातामध्ये मुस्कळ पकडलेली तलवार दिसते. तर ते म्हणजे माझ्या म्हणजे माझा जो इतिहासातला आत्तापर्यंतचा जो एक अनुभव आहे त्याच्यानुसार मला ते असं थोडंसं प्रॅक्टिकली वाटत नव्हतं. म्हणजे आपण जर बरेचसे एक्सपर्ट जर आपण शस्त्र चालवणाऱ्या लोकांना जर विचारलं तर डाव्या हातामध्ये मुस्कळ पकडून तलवार धरणं शक्य आहे का, तर ते कोणीही नाही म्हणेल. तर ते तशी चित्र आहेत आणि ती तत्कालीन आहेत, म्हणजे त्यामुळे ते आपण त्या चित्रामधलं सगळंच स्वीकारलं आहे असं नाही आहे. तर आपण म्यानासह पकडलेली तलवार आपण महाराजांच्या डाव्या हातामध्ये दिली आणि उजव्या हातामध्ये पट्टा आहे. आणि पट्टा असणारं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सार्वजनिक ठिकाणी असणारं हे बहुधा माझ्या मते पहिलं हे आहे, म्हणजे शिल्प आहे हे. तर तो पट्टासुद्धा करताना जे रिअल पट्टे आहेत, म्हणजे आज आपल्याला जे बघायला मिळतात, तर त्या पट्ट्यांचा रेफरन्स घेऊन त्याच्यामध्ये काही चिन्ह वगैरे जे आहेत किंवा त्याचा त्याच्यामध्ये आपण एक प्राण्याचं शिल्प टाकलं आहे पट्ट्यामध्ये, तर तो ते त्याचाही एक चांगला रेफरन्स घेऊन आपण ते केलेलं आहे. किंवा त्याच्यावरचं जे डिझाईन आहे ते साधारण शिवकाळामधल्या डिझाईनशी साम्य असणार आहे. तसंच अंगरखावरती असणारं जे काट्याला म्हणजे त्याचा काट आहे त्याच्यावर असणारं डिझाईनसुद्धा जे आहे ते पण तत्कालीन काही म्हणजे लाकडी जे हे असतं म्हणजे एलिमेंट्स वगैरे आहेत त्याच्यावरती असणाऱ्या डिझाईनला आपण क्रिएट केलेलं आहे. अशा पद्धतीनं एक साधारण अभ्यासपूर्वक आपण जो म्हणतो ना तशा पद्धतीनं ही मूर्ती आपण केलेली आहे.
असे हे छत्रपती शिवरायांचे पाच पुतळे कोल्हापूरकरांना प्रेरणा देत मोठ्या दिमाखात उभे आहेत. आज शिवजयंतीच्या निमित्तानं श्री शिव छत्रपतींच्या कोल्हापुरातील पुतळ्यांचा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत एस चॅनेलनं श्री शिव स्मृतींचा जागर केलाय. यापुढं सुद्धा वेगवेगळ्या निमित्तानं आपण भेटत राहणार आहोत. तेव्हा पाहत रहा एस चॅनेल प्रस्तुत निमित्त.